नमस्कार मित्रांनो, मी संकेत आणि आज मी तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातील एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जी मला आजही झोपू देत नाही. ही घटना माझ्या 10वीच्या सुट्ट्यांमध्ये घडली होती. साधारण एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी आमच्या शहरात एक मोठी सर्कस आली होती. माझं मन त्या सर्कसमधून बाहेरच निघत नव्हतं. मला वाटलं की या सुट्ट्या सर्कस पाहूनच घालवणार, पण माझ्या आई-वडिलांनी माझी सगळी मजा खराब केली. सर्कस बिरकस काही नाही, चल आवर, मावशीच्या गावाला जायचंय, असं आई म्हणाली आणि माझं डोकंच फिरलं. मी खूप चिडलो होतो. गावी जाऊन करायचं काय? रोज तीच माणसं, तीच जुनी घरं, तीच शांत कंटाळवाणी सकाळ. या सगळ्याचा मला खूप राग आला होता. सर्कसमध्ये मजा होती, नवीन खेळ होते, मौज मस्ती होती, पण इथे इथे काहीच नव्हतं. मी रागारागातच मावशीच्या गावी आलो, पण माझं मन काही केल्या शांत होत नव्हतं. माझ्या डोक्यात एकच विचार होता, सर्कस नाही मिळाली ना, मग आता काहीतरी असं करणार जे माझं मन शांत करेल. माझ्या या हट्टीपणाने आणि रागाने मला एका अशा वाड्याकडे नेलं जिथे जाण्याचं धाडस कोणीच करत नव्हतं. एका अशा वास्तवाकडे जिथे माझ्यासारख्या हट्टी मुलासाठी फक्त भयान अंधार वाट पाहत होता. आणि खरं सांगू, त्या रात्रीनंतर मी कधीच पहिल्यासारखा राहिलो नाही. मी तुम्हाला ती संपूर्ण गोष्ट सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आणि हो, तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मावशीच्या गावी पोचलो, पण माझं मन शांतच होईना. 2 दिवस मी कोणाशीच धड बोललोही नाही, साधा हसलोही नाही. चेहऱ्यावरचा राग तसाच कायम होता. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी माझे काही मित्र मला भेटायला आले. संकेत, चल फिरायला जाऊ, असं ते म्हणाले आणि मी त्यांच्यासोबत निघालोही. तसे आम्ही नेहमीच फिरायला जायचो, पण आज त्यांना माझ्यासोबत एका वेगळ्या ठिकाणी जायचं होतं. बोलता बोलता माझ्या एका मित्राने सांगितलं, चल संकेत, गावाजवळच्या पडक्या वाड्याकडे जाऊ. तो वाडा भुताटकीचा आहे असं म्हणतात. माझ्या डोळ्यासमोर एकदम सर्कशीचा थरार उभा राहिला. भुताटकीचा? तिथे भूतं दिसतात? मी उत्सुकतेने विचारलं. दिसत नाही, पण त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्की होते, माझा मित्र म्हणाला. मला एकदम भारी वाटलं. चला, काहीतरी ॲडव्हेंचर तर मिळेल असा विचार करून मी लगेच होकार दिला.
वडिलांना मी मित्रांसोबत नदीकडे जातो असं खोटंच सांगितलं. साधारण संध्याकाळचे 6:30 वाजले असते. आम्ही सगळे त्या वाड्याच्या दिशेने निघालो. रस्ता तसा लांबचा होता, पण मला चालताना अजिबात थकवा जाणवत नव्हता. माझ्या डोक्यात फक्त त्या भुताटकीच्या वाड्याचा विचार चालू होता. जसा जसा आम्ही वाड्याच्या जवळ पोहोचत होतो तसा तसा गावाकडचा नेहमीचा कोलाहल कमी होत होता. वाड्याच्या बाहेरूनच मला एक भयान शांतता जाणवली. लांबून तो वाडा एखाद्या मोठ्या राक्षसासारखा दिसत होता, जो वर्षानुवर्षे तिथेच उभा आहे. वाड्याच्या आजूबाजूला घनदाट झाडं होती. त्या झाडांच्या फांद्या वाड्यावर अशा काही पसरल्या होत्या, जणू काही त्यांनी वाड्याला आपल्या बाहूंनी पकडून ठेवलं आहे. वाड्याच्या भिंती काळसर पडल्या होत्या. जागोजागी गवत वाढलं होतं आणि हवेत एक कुबट ओलसर वास दरवळत होता. माझ्या मित्राने हळूच कुजबुजत सांगितलं, संकेत, रात्री इथे विचित्र आवाज ऐकू येतात. पण मला त्यांच्या बोलण्याने काहीच फरक पडला नाही. माझ्यासाठी हे सगळं एका सर्कशीच्या खेळासारखंच होतं. अरे, बाहेर उभं राहून काय ऐकू येणार? चला आत जाऊन बघू, मी मोठ्याने म्हणालो आणि वाड्याच्या बंद गेटकडे पाहिलं. गेटवर एक मोठं जुनं गंजलेलं कुलूप होतं. मी मित्रांना आत्मविश्वासानं सांगितलं, अरे असं कुलूप मी सहज तोडतो. आणि खरंच आमच्या गावाकडच्या जुन्या घराचं कुलूप मी असंच दगडाने तोडलं होतं. मी पुढे झालो, एक मोठा दगड उचलला आणि कुलपावर 2-3 जोरदार घाव घातले. कुलूप लगेच तुटलं. एक मोठा कर्कश आवाज झाला आणि भयान शांततेत तो आवाज दूरपर्यंत घुमला. त्या आवाजाने माझे मित्र एकदम थबकले आणि त्यांची पावलं मागे सरकली. पण मी अजिबात थांबलो नाही. माझ्या मनात फक्त एकच गोष्ट होती, आज मी भूत बघणारच. मी कुलूप तोडलं आणि आत जाणारा दरवाजा उघडला. एक थंडगार कुबट हवेचा झोत माझ्या अंगावरून गेला. माझे मित्र अजूनही गेट बाहेरच उभे होते, पण माझ्या हट्टी स्वभावामुळे मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मी एकटाच आत गेलो. आतमध्ये सगळीकडे भयान शांतता होती. फक्त हवेच्या झुळुकीने जुन्या वाळलेल्या पानांचा सरसर असा आवाज येत होता. मला कोणताच आवाज ऐकू येत नव्हता आणि याचा मला खूप राग आला. मी ओरडून म्हणालो, कुठे आहेत ती भूतं? यासमोर असं बाहेरून आवाज काढायला मी इथे आलो नाहीये. मी थेट वाड्याच्या आतल्या भागाकडे निघालो. इथली प्रत्येक गोष्ट भयान होती. जागोजागी कोळिष्टकं, तुटलेल्या काचेचे तुकडे, आणि मातीचे ढिगारे साचले होते. हवेत धूळ आणि कुजलेल्या लाकडांचा वास भरलेला होता. मी प्रत्येक खोलीत फिरलो. एका खोलीत जुनी तुटलेली खुर्ची, एका कोपऱ्यात तुटलेलं पाळणाघर. सगळं काही भयान वाटत होतं. पण मला हवं होतं ते वेगळंच होतं. मला भूतांचा अनुभव घ्यायचा होता. त्यांची जाणीव करून घ्यायची होती. मी ओरडत प्रत्येक खोलीत फिरत होतो. या ना समोर, काय घाबरताय? इथेच लपून बसला आहात का? तुमच्यात हिंमत नाहीये समोर यायची. माझ्या बोलण्याने माझे मित्र बाहेरून अजूनच घाबरले होते. त्यांना माझ्या आवाजाची भीती वाटत होती. मी एका मोठ्या खोलीत पोचलो. ती खोली म्हणजे एक जुनी लायब्ररी होती. इथे शेकडो जुनी पुस्तकं, जी पूर्णपणे कुजलेली होती, ती पडली होती. त्यावर किड्यांनी पोखरलेले मोठमोठे छिद्र पडले होते आणि एका बाजूला शेकडो वटवाघुळं उलटी लटकली होती. त्यांच्या पंखांचा फडफड आवाज ऐकू येत होता. हवेत माती आणि कुजलेल्या कागदाचा वास भरून राहिला होता. मी आता पूर्णपणे रागात होतो. काहीच नाहीये इथे, सगळं खोटं आहे. तुम्ही सगळे भित्रे आहात. मी जोरात ओरडलो आणि एका पुस्तकाला लाथ मारली. ते पुस्तक हवेत उडालं आणि एका भिंतीवर आदळलं. माझ्या मित्रांनी बाहेरून ओरडून मला आवाज दिला, पण मी ऐकलं नाही. माझ्या डोक्यात एकच गोष्ट होती. मी फसलो होतो. मी इतक्या लांब, इतक्या कष्टाने इथे आलो, पण इथे काहीच नव्हतं. माझ्या रागाचा पारा आता शिगेला पोचला होता. मी रागाने वाड्याच्या मधोमध उभा राहून ओरडलो, काय रे, तुम्ही सगळे भित्रे आहात. मी तुम्हाला आव्हान देतोय. यासमोर काय करता तुम्ही? फक्त घाबरवता ना? घाबरवून काय मिळतं? मी घाबरत नाही तुमच्यासारख्या भित्र्यांना. माझ्या मित्रांना वाटलं की आता खरंच काहीतरी घडेल, पण काहीच घडलं नाही. आता जवळजवळ रात्रीचे 8 वाजले होते. माझ्या मित्राने मला बाहेरून परत येण्याचा इशारा केला. मी चिडलो होतो, पण आता खरंच तिथे काहीच घडणार नाही हे लक्षात आल्यावर मी परत फिरलो. मी आणि माझे मित्र परत मुख्य दरवाजाकडे निघालो. पण मला कुठे माहीत होतं की खरा खेळ आता सुरू होणार होता. मी वाड्याच्या मुख्य दरवाजाच्या दिशेने चालू लागलो. माझ्या मागे माझे मित्र दबकत दबकत येत होते. माझ्या मनात अजूनही राग आणि निराशा भरलेली होती. कशासाठी आलो इथे? काहीच तर घडलं नाही. मी विचार करत होतो, पण अचानक वाड्याच्या मोठ्या फाटकाजवळ पोचताच माझ्या डोक्याला एक जोरदार झटका बसला. सगळं काही गरगरू लागलं. माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला. मला खूप हलकं आणि अशक्त वाटू लागलं. माझं शरीर एकदम थंड पडलं.
मी खाली कोसळलो. त्या क्षणी मला फक्त एकच गोष्ट आठवते, माझ्या मित्रांचा घाबरलेला आवाज. त्यानंतर सगळीकडे पूर्ण शांतता. माझ्या शरीरातून प्राण निघून गेल्यासारखं मला जाणवत होतं. त्यानंतर काय झालं हे मला काहीच आठवत नाही. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी एका लहानशा जुन्या दवाखान्यात एका खाटेवर पडलेलो होतो. डोक्यातून अजूनही भिरभिर जात नव्हती. मी डोळे उघडून पाहिलं तर माझे वडील माझ्या समोर बसले होते, पण ते खूप घाबरलेले दिसत होते. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच भीती होती. माझ्या डोक्यात हजार प्रश्न फिरू लागले. मी इथे कसा आलो? माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावर एवढी भीती का आहे? मी आजूबाजूला पाहिलं. माझ्या मावशी, मामा, आजी, आजोबा सगळेच माझ्या खाटेभोवती उभे होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरची भाव पाहून मला काहीतरी गंभीर घडलंय हे जाणवलं. माझी आजी धावत आली आणि तिने मला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. माझं लक्ष माझ्या हाताकडे गेलं. माझे दोन्ही हात एकदम कोरडे पडले होते. जणू काही कित्येक दिवसांपासून मला अन्नपाणी मिळालं नव्हतं. माझ्या बोटांची नखं काळसर झाली होती आणि माझ्या मनगटावर एक काळा धागा बांधलेला होता. मी घाबरून माझ्या वडिलांकडे पाहिलं आणि विचारलं, बाबा, हे काय झालं? मी इथे कसा आलो? माझे वडील मला जवळ घेऊन बसले आणि थरथरत्या आवाजात त्यांनी सगळी गोष्ट सांगायला सुरुवात केली. संकेत, तू फक्त चक्कर येऊन पडला नाहीस. जेव्हा तू त्या वाड्यातून बाहेर पडलास तेव्हा तुझ्या शरीरात एका वाईट आत्म्याने प्रवेश केला होता. तू बेशुद्ध झालास आणि तुझं शरीर त्या भूतांच्या ताब्यात गेलं. मी त्यांना मध्येच थांबवून विचारलं, काय म्हणताय तुम्ही? मी फक्त बेशुद्ध झालो होतो ना? नाही बाळा, वडील म्हणाले, तू बेशुद्ध झाल्यापासून 4 दिवस झाले. 4 दिवस. या 4 दिवसात तुझ्या शरीरात वेगळंच काहीतरी होतं. तू दिवस रात्र अंथरुणावर ओरडायचास, आरडाओरडा करायचास. तुझे डोळे एकदम लाल झाले होते. तू काहीच खात पित नव्हतास. तुझं शरीर एकदम सुकून गेलं होतं. आम्ही तुला डॉक्टरांकडेही नेलं, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी आम्ही गावातील बाबांना बोलावलं आणि त्यांनी सांगितलेल्या उपायांमुळेच तुझ्या शरीराला पुन्हा शुद्ध आलीय. मी डोळे मिटून घेतले. माझ्या अंगावर काटा आला. हे सगळं माझ्यासोबत घडलं. मला काहीच आठवत नाहीये. माझ्या डोक्यात एकच प्रश्न होता, मी कशाला त्या वाड्यात गेलो होतो?
माझ्या वडिलांनी सांगितलेली गोष्ट ऐकून माझं शरीर पूर्णपणे गारठून गेलं. मी विचारात पडलो. मी तर फक्त एक गंमत म्हणून तिथे गेलो होतो, पण हे काय झालं? तेव्हाच तिथे एक वयस्कर बाबा आले, ज्यांनी माझ्या मनगटावर काळा धागा बांधला होता. त्यांचा चेहरा शांत होता. बाबा माझ्या खाटेवर माझ्या शेजारी बसले आणि त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. बाळा, तू खूप धाडसी आहेस, पण काही गोष्टींना आव्हान देऊ नये. त्या वाड्यात वर्षानुवर्षे काही दुष्ट आत्मे वास करत आहेत. तू त्यांना आव्हान देऊन खूप मोठी चूक केलीस. त्यांनी तुझ्या शरीरावर ताबा मिळवला होता, पण आता हा धागा तुझ्या मनगटावर आहे तोपर्यंत ते तुला काहीच करू शकणार नाही. हा धागा तुझ्या शरीराभोवती एक संरक्षक कवच तयार करतो. बाबांनी माझ्या डोळ्यात पाहून सांगितलं, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हा धागा कधीही काढू नकोस, कोणत्याही परिस्थितीत नाही. जर हा धागा तुझ्या मनगटावरून निघाला तर ते आत्मे पुन्हा तुझ्या शरीरावर ताबा मिळवतील, मग त्यांना बाहेर काढणं खूप कठीण होईल. हे वाक्य माझ्या डोक्यात कायम कोरलं गेलं. मी त्यांना वचन दिलं की मी हा धागा कधीच काढणार नाही. सगळं काही ठीक होत होतं. मी हळूहळू बरं होत होतो आणि माझं वजनही परत वाढू लागलं. माझा चेहरा पुन्हा सामान्य झाला. मी घरी आलो. सगळे खूप आनंदात होते, पण माझ्या मनात एक भीती कायम होती. एकदा मी आंघोळ करायला गेलो. घाईघाईत आंघोळ करताना माझं लक्ष नव्हतं आणि माझ्या हातातला हात लागून तो काळा धागा तुटला. एका क्षणात माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला. मला खूप हलकं आणि शून्य वाटू लागलं. मला पुन्हा चक्कर येऊ लागली आणि माझं शरीर थरथरू लागलं. मी बेशुद्ध होऊन बाथरूमच्या फरशीवर पडलो. माझ्या शरीरातून पुन्हा तेच विचित्र भयानक आवाज येऊ लागले, जणू काही माझ्या आत एकाच वेळी 5-6 मुली ओरडत होत्या. मी बाथरूममध्ये ओरडत असल्याचा आवाज ऐकून वडिलांनी धावत येऊन दरवाजा तोडला. त्यांनी पाहिलं की मी जमिनीवर बेशुद्ध पडलो आहे आणि माझ्या हातावर तो धागा नाही. ते प्रचंड घाबरले, पण त्यांनी हिंमत दाखवली. वडील धावत बाहेर गेले. त्यांनी दुसरा एक काळा धागा आणला आणि माझ्या मनगटावर बांधून टाकला. धागा बांधताच मला विजेचा झटका बसल्यासारखं वाटलं आणि माझ्या शरीरातून ते भयानक आवाज एका झटक्यात थांबले. मला शुद्ध आली आणि मी थरथरत होतो. त्या दिवसापासून माझ्या वडिलांनी मला सांगितलं की बाथरूममध्ये आंघोळ करतानाही तो धागा काढू नकोस. त्या एका अनुभवानंतर मी पुन्हा कधीच ती चूक केली नाही आणि मला माहीत आहे की मी आयुष्यात कधीच ती चूक करणारही नाही.
मी आंघोळ करताना धागा काढल्याचा तो अनुभव माझ्यासाठी शेवटचा धक्का होता. त्या दिवसापासून मी कधीच तो धागा काढण्याची चूक केली नाही. आजही तो धागा माझ्या मनगटावर आहे, जणू काही त्या भयानक रात्रीची कायमची आठवण म्हणून. मी आजही विचार करतो, त्या दिवशी जर मी सर्कस न मिळाल्यामुळे रागवलो नसतो तर हे सगळं घडलंच नसतं. माझ्या एका हट्टी स्वभावाने मला आयुष्याचा असा धडा शिकवला जो मी कधीच विसरू शकणार नाही. तुम्ही कधीही अशा गोष्टींवर विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही गोष्टींना आव्हान देऊ नये. त्यांच्या वाटेला गेलं तर ते तुम्हाला कधीच सोडणार नाही. माझा अनुभव तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की तुमची जिद्द आणि साहस तुम्हाला कधीतरी संकटात टाकू शकतं. काही गोष्टींना दुरूनच नमस्कार केलेला बरा. मित्रांनो, ही होती माझ्या आयुष्यातली सर्वात भयावह रात्र, जी आजही माझ्या स्मरणात ताजी आहे. तुम्हाला माझा हा अनुभव कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी भयानक कथांसाठी मराठी भयकथा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या वेळी मी तुमच्यासाठी याहूनही भयानक कथा घेऊन येणार आहे. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तुमच्या उत्तम प्रतिसादामुळेच मागच्या व्हिडिओला बरेच व्ह्यूज मिळाले, त्यामुळे आज नावांची लिस्ट थोडी मोठी आहे. पहिले म्हणजे आशा नांगरे व मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रदीप म्हाडसे, गाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. योगेश पानगे, अहिल्यानगर. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. दीपक दळवी, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. प्रदीप जाधव, आरे कॉलनी, गोरेगाव, मुंबई. सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई. रोनक निकाळजे, सुरत, राज्य गुजरात. गौतमी तळेगाव दाभाडे. तेजस्वी देसाई, लोणावळा. अनुज, सांगली. शीलू दुधुळे प्रसाद, जिल्हा यवतमाळ. संतोष कानडे, अहिल्यानगर. निरंजन लोहार, सातारा. सुनीता पाटील, पुणे. आयशा मुल्ला, तासगाव, जिल्हा सांगली. मंदा मोहनकर, नागपूर. राजेश सावंत, जोगेश्वरी, मुंबई. अण्णासू जाधव, आटपाडी, जिल्हा सांगली.
मधुकर मंडले, बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अजय संकपाळ, नाशिक. प्रकाश माने, भिवघाट, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. कुमार शितोळे, सातारा. उद्धव मगर, खंडाळा. शिवाजी देसाई, ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मीना ढोरे, नालासोपारा, मुंबई. अभिषेक मिठभावकर, मुंबई. लता जामदार, सांगलीवाडी, जिल्हा सांगली. करुणा शिंदे, पुणे. सिद्धनाथ कानिटकर, रत्नागिरी. सुनीता जाधव, भिवघाट, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नारायण मंद, जत, जिल्हा सांगली. विश्वासराव मोहिते, जाकापूर, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. हमीद शेख, औसा, जिल्हा लातूर. अभि कुंभार, नरसिंहपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. जयवंत महारुगडे, कोल्हापूर. सुभाष लोंढे, करंजे, भिवघाट, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. ओंकार राजेंद्र कुडवलकर, लोअर परेल, मुंबई. नाना महाले, तरवडे, जिल्हा धुळे. सयाजी पाटील, सांगली. सुंदर ढगे, कोईमतूर, राज्य तामिळनाडू. संभाजी जाधव, निगडी खुर्द, तालुका जत, जिल्हा सांगली. श्रुती सुतार, मुंबई. हर्षू चोथे, विटा, जिल्हा सांगली. संजय माळी, रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली. दिलीप धागे, भिवघाट, जिल्हा सांगली. भागवत तोडकर, तासगाव, जिल्हा सांगली. दिलीप बोडे, वरोडा, जिल्हा चंद्रपूर. बाबा खान, शिरोली, कोल्हापूर. मंगलमाळी, विटा, जिल्हा सांगली. सतीश वाईंदडे, सुलिया, जिल्हा मंगलोर, राज्य कर्नाटक. मारुती रावळ, निगवे, जिल्हा कोल्हापूर. मंगल बनसोडे, लिंगणूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. श्वेता बनसोडे, खानापूर, जिल्हा सांगली. तुषार घाडगे, नेलकरंजी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. धनश्री जोशी, तासगाव, जिल्हा सांगली. अनिल जाधव, मिरज. विकास हसबे, हिवरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे मनीषा रणदिवे, अश्विनी बोरसे, सुवर्णा अनिल शिंदे, विनीत क्षीरसागर, सौरभ ओक, प्रांजळ बर्वे, सजुभंगी बंडगर, जनार्दन पाटील, सासहिका देशमुख, बाळासाहेब इदाते, संगीता सकत आणि शेवटी सचिन दळवी. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.